पकडू सर.
काय पकडायला वेळ लागेल चालू जायला.
अहो झालंय माझं नुसतं या- जायचंय आता झालं आणि इकडे आले तर लगेच पकडतो. ट्रेकला चाललं तर वरच हा मी काय म्हणत मला
ऑटो बंद करायचा. ऑटो बटन बंद केलं.
कुठे? अरे बापरे, विहीर तर लईच मोठी आहे दादा.
तेव्हा तिकडे पार त्या आधी होती तेव्हा.
तिकडे आहे का?
हम्म.
एक मिनिट हा, तिकडे आहे. विहीर तर लईच मोठी आहे, मस्त विहीर आहे एकदम. बांधलेली बांधलेली पडली कस काय मग आतमध्ये?
ते काय तरी चढा गेली असं तर पाहिलं होतं का?
कसे गेले काय, आमच्या पहिल्यांदा दिसली.
हा गोनस या
त्या दिवशी लय उड्या मारत होता आज नाही.
मारित होता पार अंधार
खाली नाही पाणी. नाही, त्या दिवशी मी तर पाळा न्यायला आलते ना, तेव्हा इथं तिथून या इथून आलेला पाहिला होता, पिवळा आहे का
एवढा वेळ नाही गोनस येते.
काल मोठा
हातात दिसतंय का?
गोनस पाणी वाहून
पटा नाही ना?
त्याच्या आधी पाहू.
कुठं लपली काय दिसेना.
या काय ते या काय
थांबा, थोडा वेळ आले. नाही
पायरी जाऊन थांबता का इकडून तिकडं आणू.
पायऱ्यावर थांबेल पण तिला पॅक का
हां.
नाही नाही मग
मला त्यांना ह्याला आहे ना गॅप पाहिजे.
आठवडा होऊन गेला गुरुवारी का शुक्रवारी.
आता करता असलं पाहिजे ना.
पण आहे ना इथं आज थांबा ना दोन मिनिटं हो.
इथं महत्वाची घ्या.
हा इथं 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 सगळं तू घेते ना?
द्या. हा, घेते मी त्याला वर.
द्या.
त्याला काय होणार आहे? मी आता इतकं बोन खाणार आहे ना, दोन तीन माणसांची बोन
काय करायचं?
दुकानात जायचंय ते एकटा असल्यामुळे ना.
हॅलो, हा चढ चढा वर वर चढ चढून आला ना वर कल्लकवाडीचा, बरं का?
तुमची स्टिक कुठे?
कल्लकवाडीचा वर चढ चढून आला का तुम्ही की डाव्या हाताला आहे ना अं, महालक्ष्मी म्हणून कमान लागते बघा.
मागव नाही.
नाही.
पटकेसल्या वर काढून
तोंड काढा तिथं. इथंच काढा सापा तिथं.
निसट निष्ठ इकडे टाकलीच नाही जमायचं.
नाही पळत नाही ना जास्त.
जात नाही.
काय पाठीमागं ऊस आहे ना, बांबू जाणार नाही.
ये घ्या बाहेर घ्या नाही तर मग.
दादा भाऊ
आणि वर चढ चढला ना, हा
बांबू दादा दादा
धरू का? हा, धर ना.
ही महालक्ष्मी म्हणून डेव्हलपरची मोठी ही कमान लाव कमान आहे, त्या कमानी
ठीक आहे,
पिशवी
हा पण कल्लेवाड्यावर चढ चढ ही
चला आता नाही काय प्रॉब्लेम. ते भरायला जागा नाही ना दादा, लय अडचण आहे, त्यामुळे म्हणलं जरा सपाटीला थोडस.
हम्म.
नका घाबरू, नका घाबरू, आता नाही काय विषय.
नाही काय आपण तुम्ही पकडलं ना काय घाबरू जरा.
धरू वास. पहिल्यांदा दिसले आम्हाला इकडं नाही अजिबात.
पहिल्यांदा साप आपल्या नजरेत नाही येत जास्त, क्वचित कधीतरी आपल्या नजरेत येतो तो, तर लपून राहतात आपल्यापासून खूप जास्त लपून राहणार आहे.
मग त्याला
आणि हा साप शक्यतो जास्त रात्रीच फिरतो, दिवसा नाही जास्त काय.
त्याला लांब नेऊन सोडायचं ना,
लांब नेऊन सोडू.
तिकडे डोंगराला बोलायचं.
<laughs> तर आता विहिरीत होता म्हणून पकडलं मी, असं शेतात नसतं पकडता आला आम्हाला, अलाउड नाही शेतात वगैरे साप पकडणं.
हॅलो, नको नाही.
हवा नाही आलं म्हणून हे होत असतं.
नाही, पिशवी होती, त्याचीच पिशवी होती.
दुसऱ्या दिवशीच काय.
हॅलो,
तर साप पकडण्याचं कारण होतं मित्रांनो, तो बऱ्याच दिवसापासून विहिरीत आहे.
हा
दादांना नाही म्हटलं तरी आठ दिवसापूर्वी दिसला होता, पण त्यांना वेळेत आपला नंबर, आपल्याशी कॉन्टॅक्ट नाही झाला त्यांचं, त्याच्यामुळे तो थोडासा वीक झालाय, पण तो चांगला सुखरूप होऊ शकतो.
हा बोला. पुढं आलं एक सरळ टपरी, डाव्या हाताने ये ना, डाव्या हाताने.
नंतर आपण त्याला चांगल्या ठिकाणी आता रिलीज करूच.
हा या, तिथं गाडी लागलेली आहे वरचढ ये तुम्ही.
पण दादांनी त्याला वाचवण्यासाठी आपल्याला कॉल केला, त्यामुळे दादांचं धन्यवाद. चला दादा.